नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे व्हॉट्सअपवरून जोड्या आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली जोडी जितेंद्र ठाकरे, करळगाव, जिल्हा यवतमाळ यांची जोडी आहे. सेलकर जोडी आहे. कामाची न मारण्याची खात्री दिली भाऊनं. जोडीची किंमत सांगितली आहे नव्वद हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल. नव्वद हजार एवढी किंमत सांगितली आहे. मोठे बैल आहे आणि मोबाईल नंबर दिला आहे ब्याऐंशी बासष्ट झिरो पाच बेचाळीस पंचवीस. कामागिमाला एक नंबर बैल आहे. काडी लावायचं काम नाही. जर कुणालाही जोडी घ्यायची असेल या नंबरला कॉल करा. आणि भाऊचीच दुसरी जोडी आहे. दोन दाती वासरा आहे, धामण्या आणि लाख्या रंगामध्ये. किंमत साठ हजार रुपये एवढी सांगितली. व्यवहारात कमी जास्त होईल. गाडीला सुरू आहेत. मोबाईल नंबर तोच राहील, ब्याऐंशी बासष्ट झिरो पाच बेचाळीस पंचवीस. या नंबरला कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. दोन दोन दाती व गोरे आहेत. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडं आलेली आहे. अंकुश झाडे, गाव धोचित, हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
दुसरा मालक कोणता? दुसऱ्या मालकाकडे नाही राहत का तू?
पावणे तीन हात उंची आहे जोडीची. किंमत ऐंशी हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर दिला आहे एकोणऐंशी बहात्तर छत्तीस बासष्ट सदतीस. हा अंकुश भाऊचा मोबाईल नंबर आहे. कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. व्यवहारात थोडाफार कमी जास्त होईल. गावरान बैल आहे मोठे. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे हिमायतनगर, गाव टाकराळा. दोन दोन दाती गोरे आहे. चांगले तयार आहे गोरे. मोबाईल नंबर दिला आहे या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो सात झिरो सात अठ्ठ्याऐंशी. जोडीची किंमत नव्वद हजार एवढी सांगितली आहे. गोरे बघा, पांढऱ्या रंगामधले गावरान गोरे आहे. मोठ्या मापाचे गोरे आहे. नव्वद हजार रुपये किंमत सांगून व्यवहारात कमी जास्त होईल. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे गावरान मोठी जोडी आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितली दादानं. दाती म्हणजे आता करतात म्हणते. आणि गाव आहे दादाचं वाईगौळ. मोबाईल नंबर दिला आहे त्र्याण्णव छप्पन एकाहत्तर सोळा चोपन्न. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल.